काय काय इच्छा राहिलेली आहे तुमच्या या बैलापासून?
आमची आता सध्या एकच इच्छा आहे, बकासूर पळायला पळायला पाहिजे.
अं, दादा का म्हणून असं तुम्हाला असं वाटतं की बकासूर बैलगाडा क्षेत्रामधला देव ज्याला म्हटलं जातं?
तो देव, हा, त्याच्यामुळे आम्हाला ती इच्छा आहे, आमचं बैल त्याच्यासोबत पळायला पाहिजे.
अं, नक्कीच. मग आपला बैल कुठं पब्लिकला पडला तर का आतून?
चारी कांदी कुठून टाकील त्या डावी टाका, उजवी टाका, कुठून.
चारी कांदी कुटुंब टाका म्हणजे मित्रांनो मित्रांनो समोरच बघताय खूप कमी कालामध्ये खूप जास्त नाव करणारा हा मन्याबाई. खरोखरच अं, पिंपळोली गावचा आज अं, नाव होत आहे मन्याबाईचे मुलं आणि सवंगडी मित्र आहेत, त्यांच्याशी थोडीशी अं, बातचीत करूया, कारण का हा नंदी आहे जो अं, खूप कमी कालामध्ये त्यांनी टॉपमध्ये नेला आणि आता एक एक नंबरमध्ये शर्ती करतोय, म्हणून आपण त्यांची आज मुलाखत घेत आहोत. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आज या उसाटण्याच्या मैदानामध्ये गुलाल झाला आणि एक चांगल्या पैरामध्ये गाडी पळाली आणि गाडीला स्पीड पण चांगला लागला. काय सांगाल आजच्या अं, मैदानाबद्दल आणि आजच्या या गुलालाबद्दल?
मैदान तर खूप छान होता, म्हणून आम्ही गेलो मागच्या टायमाला आलो होतो तेव्हा पण क- भारी वाटलं आम्हाला इथं, म्हणून यंदा आता पण आलो.
हम्म. आज चांगला गुलाल झाला दादा, आणि या गुलालाबद्दल काय सांगाल? नेहमीच तुम्हाला गुलाल ठेवतो म्हण्या बाय.
नेहमीच आम्ही आमची गाडी फक्त एकच असेल गाडी पडली, गाडी अजून पडलीच नाही आमची गाडी.
हम्म हीच गाडी पलता दादा.
हा, हीच गाडी पडतो.
एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या नंदीची खरेदी खरेदी कितीला झालेली आणि केव्हा का झालेली याची?
खरेदी काय आम्ही सांगू शकत नाही, पण गेल्या वर्षी घेतला होता आम्ही एकविरावरून.
म्हणजे एक अ, बोलतात ना की एखाद्याच्या दारात लक्ष्मी यायची झाली ना तर खूप कमी किमतीला पण येतं आणि काही काही दहा दहा लाख रुपयाची बैल घेऊन पण लागत नाही, पण तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये मला तरी वाटतं याची लक्ष्मी भेटली आणि खरोखर आज तुमचं ते नाव उंचावर नेतं.
हां,
काय सांगाल?
आम्हाला खूप आनंद आहे या बैलाचा, कारण की आम्हाला असं कंटिन्यू गुलालातच आहे.
हम्म आणि खूप कमी कालामध्ये नाव केलं आणि तुमचे म्हणजे एक छंद देखील आहे की तुम्ही टॉपमध्येच खेळता आणि सगळ्या टॉपच्याच.
आमचं नाव पण खूप केलं आहे, खूप. हा, टॉपमध्ये आम्ही आमचं केलं बिनजोडचाच असतो, आम्ही जमून केलंच नाही.
हम्म पैऱ्याचं आणि नियोजनाचं कोण बघते?
बारा चिटकालन त्याचं नियोजन जय चेरो प्रसन्न करण गुरुवान चिटकालन पिंपळोली.
ओके. अं, कोणाच्या नावानं आपली गाडी बोलते दादा? ओके. अं, ठीक आहे, दोन मिनिटं दादाशी बोलता. दादा एक जेव्हा नंदी पलतं ना तेव्हा त्याच्या मागं करणारी खूप जण असतात. एक एक नंदी म्हणजे एक बोलतो ना आपण त्याला पल पलवण्यासाठी अं, कमीत कमी दहा बारा पोरांचा हातभार लागतं. ते जेव्हा मेहनत करतील तेव्हा असा नंदी घडतं. पण अं, तुमच्या या म्हणजे ग्रुपमध्ये किती पोरं आहेत आणि याची देखभाल कोण करतं म्हणावायची?
याची देखभाल होता मालक बारा चिटकालन हा स्वतः करतो ना, पोरं तर खूप आहेत आमच्या ग्रुपमध्ये.
हम्म अं, दादा खूप कमी कालामध्ये नाव होत आहे आणि बघा कितीतरी युट्यूबर्स वगैरे तुम्हाला आज अं, स्वतःहून तुमच्याकडे येतात, तु- तुम्ही न बोलावता पण एक अं, अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण का आज अं, आपल्या या बैलामुळं कुठं ना कुठं तरी तुमचं नाव होतंय, गावाचं नाव होतंय आणि कुठेतरी आपण सोशल मीडियावरती युट्यूबवरती दिसताय.
हां,
काय सांगाल, कसं वाटतंय आज तुम्हाला?
आम्हाला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. आमचं नाव खूप यांनी मोठं केलं आता या सीझनला.
हम्म.
गेल्या वर्षीपासून हा बैल पळतोय
ओके, म्हणजे गेल्या वर्षीच खरेदी, कुठनं खरेदी केलेली याची?
एकविरा कार्तिक शेट, हा कार्तिक शेट
एकविरेवरनं केलेला आणि खरोखर एकविरा आहे आपल्याला आज पावलेली आहे आणि तिच्याच अं, स्वरूपात एवढा चांगला नंदी आपल्याला.
तिथे मैदान झाला होता ना तीन फेऱ्याचा, तिथे पण पाच हजार क्रमांक पटकवलाय गेल्या वर्षी.
हा ओके, हा आपला एकविरा एक केसरीचे इथे.
ओम एकविरा केसरीला.
हम्म अं, म्हणजे एक अं, चांगला घाटावरती पण चांगला पलतं आणि इकडे पण. मग अं, नऊ तारखेला फॉर्च्युनरचं मैदान आहे, तिकडे काही नियोजन वगैरे झालेलं आहे?
तिकडे आहे ना, नियोजन झालेलं आहे आमचं.
नियोजन झालंय?
हा, झालेलं आहे.
अरे वा, म्हणजे आज पळून तिकडे लगे अं, बैल कधी कधी निघणार आहेत ना?
लगेच परवा जाणार आहे. परवा हम्म.
परवा. म्हणजे एक अं, ओके, आदातमध्ये पळेल का दुसऱ्यामध्ये?
शुक्रवारी बैल भरणार आहे इथनं. हा, आदतमध्ये.
आदातमध्ये.
हा.
बघा एवढा मोठा नंदी आहे, स्पीड पण चांगला आहे. मग त्या प्र त्याच्याच अं, तोडीस थोडंसं आपल्याला वासरू पण बघायला लागेल.
हा, त्या वासरू पण चांगला वाटलं मला.
वासरू पण चांगला आहे का? नक्कीच आता शुभेच्छा असतील तुम्हाला. एक अं, चांगलं मैदान असणार आहे. फॉर्च्युनर म्हणजे खूप अं, बोलतात ना शेतकऱ्याचं स्वप्नच आहे, त्याचप्रमाणे असणार आहे.
हा,
काय बघताय त्या मैदानाकडे बघता, काय वाटतं तुम्हाला?
आमची गट गट काढला तरी आम्हाला अभिमान आहे. तिकडे जाऊन गट काढला तरी आम्हाला बरं वाटेल.
आनंद आहे. दादा, या क्षेत्रामध्ये बघा नाण्याचे दोन बाजू आहेत, कधी हार आहे कधी जीत आहे. आता तुम्ही सध्या कंटिन्यू गुलालामध्ये आहे.
कंटिन्यू बोलायला आम्ही.
अं, गुलालामध्ये असताना प्रत्येक जण सोबत असतं, आनंदी असतं, पण अं, कधी ना कधी पराभवाचा देखील सामना करावा लागतो. इतर पण नंदी होती, त्याच्यामध्ये तुम्ही पराभव पराभव अनुभवलाय. काय तो क्षण असतो जेव्हा आपला पराभव होतो?
नाही, आमची हार झाली तरी आम्ही काय कोणाला काय बोलत नाही, काय नाही. आम्ही हार झाली टेम्पोच भरायचं ना घरी येतो. घरी पण ग- कसं पुढचं नियोजन कसं करायचं ते आम्ही बघतो घरी गेलो.
हम्म. ओके दादा, आपला नंदी कुठल्या साईडला जास्त पडला?
पुढचं
मुरबाड साईडला जास्त असतं का शर्यतीला?
नाही, आपल्या नंतर इकडं कुठं पण आमच्या कर्जत भाग- भागामध्ये शरद.
ओके, कर्जत भागामध्ये असले तर, नाहीतर इकडे असले तर इकडे पण आपल्याला बघायला भेटतं.
हा, तर मागे आठे तिथं पण आलतो, तिथं पण आम्ही मोठी गाडी मारली नंद्या आणि आसपासला घरची. अं,
हम्म. एक अं, तुम्ही बोलता घरची गाडी, पण अं, खरोखर न- नंद्या पण चांगला, पण नंद्या कोणाचा नंदी आहे खरं?
नंद्या अं, नारायण आमचे कोथिंबीर आमचे.
नारायण शेठ. ओके, नारायण शेठ डामशे यांचा नंद्या. आणि म्हणजे ग- गावचाच अं, एक अं, सास तुमचा पलता आणि घरचा सास बोललं तरी पण चालेल, असं एक चांगली जोडी पलत.
हा,
बघा जेव्हा गा- गाडी गुलालामध्ये असताना सगळी जण म्हणजे पैरा टिकून ठेवतात तो आणि तेच अं, याच्या पलतात.
आम्हाला पहिल्या खूप कॉल येतात का बैल शर्ट पाहिजे.
हा, मग तेच विचारतोय दादा, मग जेव्हा इतर नंदींचे जेव्हा म्हणजे नंदीसाठी कॉल येतात तेव्हा कसं काय तुम्ही सांगता किंवा काय तुमचं उत्तर असतंय?
हा, त्यांना सांगतो आम्ही, आमची गाडी घरची गाडी आहे, म्हणजे घरची म्हणजे आमची गाडी जुळलेली गाडी आहे.
जुळलेली गाडी आहे.
अजून एकही शर्यत हारली नाही या गाडीने.
हम्म. आणि स्पीड पण जाम आहे गाडीला.
नंतर फुल स्पीड येईल.
अं, मित्रांनो असं असतं, कारण का बघा जेव्हा आपली घरची गाडी पळत असते ना तेव्हा कुठून ना कुठेतरी आपल्याला पण विचार करायला लागतो. गुलालात असणारी गाडी आपण पैरा तोडून देतो आणि त्याच्यानंतर गुलाल पडत राहतो, मग कुठून कुठेतरी बॅड लक चालू होतं आणि त्याच्यामुळे पण जेव्हा गुलालामध्ये असतं ना तेव्हा लोक जास्तीत जास्त पैरा देत नाही. पण अं, नक्कीच येणाऱ्या कालामध्ये दादांचा पण प्रयत्न असेल की जेवढं जमेल तेवढं लोकांना पैरा दे देखील देतील. पण सध्या गुलालामध्ये गाडी आहे, दादा नक्कीच गुलालामध्येच अं, गाडी पळवतील आणि याच्यानंतरचे नियोजन देखील इतर पैऱ्यामध्ये असते, बरोबर ना दादा? अं, दादा बघायला गेलं तर तीन फेऱ्यामध्ये आपल्या बैलाचा एक अं, मोठा ब- बोलबाला आहे. मुंबईमध्ये पण बैल पळतात, घाटावरती पण बैल पळतात. अं, या बैल घेतल्यापासून खूप सारं नाव झालंय. काय काय इच्छा राहिलेली आहे तुमच्या या बैलापासून?
आमची आता सध्या एकच इच्छा आहे, बकासूर.
पाळला पाळला पाहिजे.
अं, दादा, का म्हणून असं तुम्हाला असं वाटतं की बकासूर बैलगाडा क्षेत्रामधला देव ज्याला म्हटलं जातं?
तो देव हा, त्याच्यामुळे आम्हाला ती इच्छा आहे, आमचं बैल त्याच्यासोबत पाळलं पाहिजे.
दादा बघा, बकासूर
नक्कीच आम्ही या या- या वर्षी तरी बिंजोडला नियोजन करू आम्ही.
बकासूर सोबत का?
बाकासूर.
अं, नक्कीच. मग आपला बैल कुठं पब्लिकला पडला तर का आतून?
चारी कांदी कुठे पण टाकेल त्या, डावी टाका, उजवी टाका, कुठून पण टाका.
चारी कांती कुटुंब टाका. म्हणजे मित्रांनो मित्रांनो कुठली पण साईड असली आणि कोणती पण अं, गाडी असली ना तरी पण अं, मन्याभाई शंभर टक्के दादा, अं, खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
आम्ही चारी अं, दोन्ही साईड घेतो, कोणती डावी साईड पण घेतो, उजवी साईड पण घेतो.
चारी खांदी पळणारा नंदी लाभलाय दादाच्या दावणीला आणि बकासूर सोबत पळण्याची इच्छा आहे. दादा, मुंबईमध्ये बिनजोडला की तुम्ही घाटावरती पळणार, कसं काय नियोजन असेल?
आम्ही आता बेंजोडलाच नियोजन करणार आहे आता.
हम्म थोडं का फार काय बोलणं झालेलं आहे का? कारण का आपला अं, बघायला गेलं तर मुंबईला आपले अं, यांच्या नावाने पलतं, सचिन शेठ घरत यांच्या नावाने पलतं, म्हणजे तुमचे जवळचे नातेवाईक पण झाले आणि कुठून ना कुठेतरी मला तर वाटतं हा पायरा पण लवकरच आपल्याला बघायला भेटेल.
सचिन शेठ. हा,
प्रयत्न चालू आहेत का तुमचे?
नक्कीच आम्ही प्रयत्न चालू आहेत.
अं, शंभर टक्के दादा, खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये असाच आपला मन्याभाई नाव करू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. अं, खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.